नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, येत्या 8 मार्चला जागतिक महिला दिन आहे. त्या पूर्वसंध्येला मी आपणाशी हितगुज करण्यासाठी या ठिकाणी आता उपस्थित आहे. सर्वप्रथम आगामी महिला दिनाच्या सर्व माझ्या मैत्रिणींना खूप खूप मनस्वी शुभेच्छा. महिला दिनाचं औचित्य साधून मला महिलांविषयी या ठिकाणी थोडंफार बोलायचं आहे. मंडळी, प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यामध्ये स्त्रीचं हे अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणजे जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर स्त्री पुरुषाच्या पाठीमागे उभी असते. मग ती कधी पत्नी, मैत्रीण, त्यानंतर बहीण, आई अशा विविध रूपामध्ये त्याच्या पाठीमागे उभी असते व त्या त्या वळणावर त्याच्या पाठीमागे त्याला खंबीर असा सपोर्ट ती देत असते. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच स्त्रिया ह्या त्यांच्या कुटुंबामध्ये म्हणजे पतीला वेगवेगळे सल्ले देत असतात किंवा त्या कुठल्याही भूमिकेत असतील तर ते योग्य सल्ले देत असतात, परंतु बऱ्याच पुरुषांना त्या गोष्टी मान्य नसतात व ते महिलांचं काहीही ऐकत नाही. अशा पुरुषांचाही मला खेद वाटतो व त्याच पद्धतीनं ही अतिशय खेदाची बाब आहे. मंडळी, स्त्री ही एक आदिशक्ती आहे, आदिमाया आहे. सर्व जगाची निर्मिती ही तिच्या उदरातून झालेली आहे. त्यामुळेच ती सुंदर आहे, पवित्र आहे, सालस आहे आणि सर्वात महत्त्वाचं ती सृजनशील आहे. स्त्रीला जो मेंदू दिलेला आहे निसर्गानं, तो मेंदू मुळातच सोल्युशन ओरिएंटेड आहे. म्हणजे एखाद्या समस्येकडे बघण्याचा तिचा दृष्टिकोन हा पुरुषांपेक्षा वेगळा असतो. त्याच पद्धतीनं संकटाला लढण्यासाठी तिच्याकडे अशी अचाट शक्ती निसर्गाने दिलेली आहे. तिची आकलन क्षमता ही खूप चांगली असते. त्याच पद्धतीनं तिच्यामध्ये जी परिपक्वता व समंजसपणा असतो तो पुरुषांपेक्षा जास्त कमी वयामध्ये तिच्यामध्ये आलेला असतो. त्यामुळे ती पुरुषांपेक्षा सरस ठरते. अशा अनेक महिला आहेत. मी या ठिकाणी सर्व महिलांची जी थोरवी गात आहे त्यापैकी काही महिला याला अपवादही असतील, परंतु जनरली मी आता आपणास जी सांगितली आहे ती महिलांची वैशिष्ट्य आहेत. अशा सर्व गुणी महिलांना महिला दिनाच्या औचित्यानं मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. मंडळी, अशा सर्व माझ्या गुणी मैत्रिणींसाठी या ठिकाणी भारतीय टपाल खात्याच्या दोन अशा महत्त्वपूर्ण योजना आहेत ज्या संदर्भात मी आपणास आता सविस्तर माहिती देणार आहे. त्या दोन योजना पुढील प्रमाणे. सर्वात पहिली योजना जी आहे ती म्हणजे महिला सन्मान बचत पत्र आणि दुसरी जी योजना आहे ती Sukanya samriddhi Yojana. तर आपण स्टेप बाय स्टेप एकेका योजनेची आता माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण महिला सन्मान बचत पत्र या योजनेच्या संदर्भात माहिती घेऊया. तर मी आपणास या ठिकाणी असं सांगू इच्छितो की केवळ महिलांसाठी म्हणजे या ठिकाणी मुली पण त्या योजनेचा लाभ घेऊ शकतात, परंतु जास्तीत जास्त म्हणजे महिलांना अपलिफ्ट करण्यासाठी भारत सरकारनं व त्यातल्या त्यात भारतीय टपाल खात्याने ही योजना लॉन्च केलेली आहे. या योजनेची मी तुम्हाला वैशिष्ट्ये सांगणार आहे. ही योजना दिनांक 31/3/2025 पर्यंत मर्यादित आहे. म्हणजेच भारत सरकारचा यानंतर जर विचार असला तर पुढे ती योजना चालू ठेवणार आहे, अन्यथा 31/3/2025 पर्यंत त्या योजनेचा कालावधी आहे. म्हणजे आपल्याकडे जर या योजनेमध्ये काही गुंतवणूक करायची असेल तर आता 13 महिने उरलेले आहेत. या योजनेचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की जशी म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती असेल, बाबा आता काही महिला या गरीब घरातील असतात, काही महिला मध्यम कुटुंबातील असतात व काही म्हणजे श्रीमंत कुटुंबातील असतात. तर यामध्ये प्रत्येक महिलेनं म्हणजे हजारापासून ते 2 लाखापर्यंत महिला गुंतवणूक करू शकते व एक महिला आपले अनेक खाते ओपन करू शकते. परंतु नियम हा आहे की एक खातं ओपन केल्याच्या नंतर 3 महिन्याने आपण दुसरं खातं ओपन करू शकतो. समजा एखाद्या महिलेने 4 मार्च 2023 ला एखादं खातं ओपन केलंय तर त्यानंतर तिला 3 महिने वाट बघावी लागणार व त्यानंतर म्हणजे एप्रिल, मे आणि जून महिन्यामध्ये तिला दुसरं खातं ओपन करता येणार आहे. त्याच पद्धतीनं एका खात्यामध्ये कमीत कमी 1000 रुपयानं, म्हणजे आज 1000 भरले तर 3 महिन्यानं पुन्हा 1000, असे जास्तीत जास्त 2 लाखापर्यंत एखादी महिला गुंतवणूक करू शकते. कमीत कमी 1000 आणि मग हजाराच्या पटीमध्ये तुमच्या जशी आर्थिक परिस्थिती असणार त्यानुसार तुम्ही ती गुंतवणूक करू शकता. यामध्ये व्याजदर जो आपणास मिळणार आहे तो आहे 7.5% व हे चक्रवाढ व्याज असणार आहे. म्हणजे प्रत्येक वर्षाला 7.5 व त्यानंतर दुसऱ्या वर्षी चक्रवाढ व्याज, अशा पद्धतीनं तुम्हाला परतावा मिळणार आहे. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला अतिशय अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर खातं बंद करायचं असेल तर त्यातली रक्कम तुम्ही काढू शकता, पण ती 6 महिन्याच्या नंतर, म्हणजे खातं जेव्हा ओपन केलं त्याच्यानंतर 6 महिन्याच्या नंतर त्यातली रक्कम तुम्ही काढू शकता, परंतु व्याजदर जो मिळेल तो 2% कमी होणार व जो 7.5% आपल्याला वर्षाला व्याजदर मिळणार होता तो तुम्हाला 5.5% मिळणार. त्याच पद्धतीनं या योजनेमध्ये तुम्ही जे काही पैसे गुंतवले आहेत त्यापैकी 40% रक्कम आपण ही एका वर्षाच्या नंतर काढू शकता, परंतु त्यानंतर ते खातं पुढे कंटिन्यू चालू ठेवायचं, म्हणजे पण व्याजदर जो मिळेल तो उरलेल्या रकमेवरच मिळणार आहे. त्यामुळे थोडंसं ते म्हणजे आर्थिकदृष्ट्या थोडंसं कॉम्प्लिकेटेड होणार, परंतु जर एखाद्या महिलेला गरज असेल तर ती महिला त्या पद्धतीनं काढू शकते. ही योजना एक टाइम बॉन्ड योजना आहे, त्यामुळे आता आपल्याकडे फक्त 13 महिने शिल्लक आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं मी आपणास या ठिकाणी आवाहन करतो. मंडळी, आता मी आपणास दुसऱ्या योजनेच्या संदर्भात माहिती देऊ इच्छितो. ती योजना आहे Sukanya samriddhi Yojana. ही योजना खास छोट्या मुलींसाठी भारत सरकारने या योजनेची संरचना केलेली आहे. म्हणजे वय वर्ष 0 ते 10 वर्षे वयोगटातल्या ज्याही मुली असतील त्या मुलींसाठी ही योजना अतिशय गुणकारी आहे. म्हणजे मुलींचं भवितव्य मुलींचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. मुलींचं शिक्षण आणि त्यांचं लग्न या ज्या दोन गोष्टी प्रत्येक त्यासाठी अतिशय जिकिरीच्या ठरतात व चिंतेच्या बाबी ठरतात. त्याच गोष्टींना डोळ्यासमोर ठेवून भारतीय टपाल खात्याने या योजनेची निर्मिती केली आहे. या योजनेमध्ये कमीत कमी 250 रुपये आणि जास्तीत जास्त आपण 1.5 लाखापर्यंत गुंतवणूक करू शकता. ज्यावेळी आपण या योजनेमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करणार त्यानंतर आपणास त्या तारखेपासून ते 15 वर्षापर्यंत कंटिन्युअस पैसे भरायचे आहेत व या योजनेचा जो मेजॉरिटी पिरियड आहे म्हणजे जे खात्याची जी मुदत आहे ती टोटल 21 वर्षांची आहे. यामध्ये सुरुवातीला म्हणजे मुलगी जेव्हा 18 वर्षाची होते व तिला उच्च शिक्षण ज्यावेळी घ्यायचं आहे त्यावेळी तुम्ही जेवढी काही बचत करणार आहात त्या बचतीमधील 50% रक्कम तुम्ही तिच्या उच्च शिक्षणासाठी काढू शकता व त्यानंतर उर्वरित जी 50% रक्कम तुमची राहणार आहे ती तुम्ही लग्नासाठी काढू शकता. परंतु एखादे पालक समजा जर मुलीचं लग्न लवकर करू इच्छित असतील म्हणजे 18 वर्ष झाल्याच्या नंतर थोड्याच दिवसांनी, तर हे खातं आपण मुदतपूर्वही बंद करू शकता व आपली जेवढी काही रक्कम आहे ती व्याजासहित आपल्याला परत मिळणार आहे. मंडळी, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा असा फायदा आहे की तुम्ही या योजनेमध्ये जे पैसे गुंतवणार आहेत त्या पैशाला आयकरमध्ये सूट मिळणार आहे. त्यामुळे जेही लोक गव्हर्नमेंट जॉब करत आहे व ज्यांचं उत्पन्न बाबा जास्त आहे अशा लोकांसाठी ही योजना एक वरदान ठरणार आहे. कारण की या योजनेमध्ये जी गुंतवणूक केली जाणार आहे ती आयकरातून त्या गुंतवणुकीवर सूट मिळणार आहे. तर अशा ह्या दोन योजना आपणासाठी अतिशय फायद्याच्या व महत्त्वपूर्ण आहे. आता मी आपणास ज्या दोन योजनांबद्दल माहिती सांगितली त्यापैकी महिला सन्मान बचत पत्र ही जी योजना आहे त्या योजनेच्या संदर्भात आपल्या छत्रपती संभाजी नगर रिजनसाठी अतिशय अभिमानाची अशी गोष्ट आहे की मागील वर्षामध्ये आपण या योजनेमध्ये महिलांनी जे खाते ओपन केले आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर रिजनचा देशामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपला आर्थिक विकास साधावा. महिलांना बचत आणि गुंतवणुकीची सवय लागावी, त्याच पद्धतीनं त्यांना आर्थिक सक्षमता मिळावी या दृष्टिकोनातून भारतीय टपाल खात्यानं खास महिला आणि मुलींसाठी या दोन योजनांची निर्मिती केलेली आहे. तर या ठिकाणी महिलांनी आपला आर्थिक विकास साधण्यासाठी व आर्थिक साक्षर बनण्यासाठी लवकरात लवकर या दोन्ही योजनांमध्ये गुंतवणूक करावी. या योजनेच्या संदर्भात आपल्याला आणखी काही डिटेल्स हवे असतील त्याच पद्धतीनं या योजनेचं खातं जर आपणास उघडायचं असेल तर आपण माझ्या 7798276903, मी क्रमांक पुन्हा एकदा सांगतो, 7798276903 या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता व या संदर्भात आपण डिटेल्स जाणून घेऊ शकता व खातंही ओपन करण्यासाठी मी आपणास योग्य ती मदत करेल. मंडळी, या ठिकाणी आम्ही दोन्ही योजनांचा आपणास पूर्ण उहापोह केलेला आहे. तरी आपण लवकरात लवकर माझ्याशी संपर्क साधू शकता किंवा नजीकच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन या संदर्भात डिटेलमध्ये जाणून घेऊन गुंतवणूक करू शकता. बाकी आपण आनंदी राहा, हर्षोल्लासित राहा, हसत राहा, दिलखुलास जगा आणि सरते शेवटी आमच्या Deshpande Academy या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.